ए नागडे बाबा, ए नागडे बाबा नाही रे, उघडे बाबा. होय काय?
तू वादा घालायलास का मारायलायस?
चुकलो महाराज.
मावशी, माझं कधी लगीन होणार ग?
हे दे धनंजयला माहित असेल, त्याला माहित आहे म्हणे एक बाबा हाय लय अंतर्ज्ञानी आहे म्हणे.
होणार.
चल बघूया.
होणार वर लगीन?
तू ते ते- चल.
आता तुझ्या
काय हो?
ए धन्या.
काय वाशिंदा मावशी?
ए, याचं लगीन होईना झालंय. कोण एक देवरस आहे का बघू चल की.
मला एक बाबा माहिती आहे, तुम्हाला दाखवू काय?
दवा चला.
चला चला दाखवूया.
चला.
ए गप्पा गप्पा, कस्टमर आले, गप्पा ए गप्पा.
बाल त्यांना भस्म लाव.
बोल बघता, तुझं काय समस्या बोला.
अरे नागडे बाबा.
ओ नागडे ना हो, उघडे बाबा.
ते काय असेल ते असेल, या चेट्याचं लगीन होईना झालंय म्हणून तुझ्याकडे आलोय.
आमच्या उघडे बाबाकडे आल्यानंतर सगळी कामं होत असतात. दोन येताना लिंबू आणा.
आमच्या.